हा व्हिडिओ अशा लोकांसाठी की जे म्हणतात माझी बायको सतत भांडत असती, किटकिट करत असती, बडबड करीत असती. अरे थोडी तरी लाज वाटू दे राव. तुम्ही एखाद्या लेडीज बद्दल, तुम्ही एका महिलाबद्दल असं बोलू शकतात राव? हा, काहीतरी वाटू दे राव. एवढ्या चांगल्या व्यक्तीबद्दल तुम्ही असं बोलतात? हा हा, अरे यांना कारण नसताना भांडत असते, त्यांना कारणाची काही गरज आहे? लय अवघड आहे भाऊ. बरोबर आहे का नाही? बरोबर आहे का नाही माझं?
शांत व्हा तुम्ही, शांत व्हा.
बरोबर आहे का नाही? मी बोललेलं बरोबर आहे का नाही?
एवढं काय हो हो, बरोबर बरोबर आहे.
हा.
एवढं काय, तुमच्या सगळेच तुमच्यासारखे चांगले लोक नसतात ना विचारात.
मग तळतळ वाटते ना.
जाऊ द्या, शांत व्हा तुम्ही, नका वाईट वाटून घेऊ. पाणी प्या, पाणी प्या. हो, काय करता हो?
बोल ना, काम चालू आहे रे थोडं.
तर थोडा वेळ फोन बाजूला ठेवा ना, आज जरा मोकळा टाइम आहे तर मस्त आज प्रेमाच्या जरा गप्पा करू आपण चार गोष्टी.
हा बोल, हा बोल, काय बोल. हा.
मी काय म्हणत होते, दिवाळी आली, मला ती पार्टीवेअर साडी लय आवडली.
काय? हा. अरे ते सगळं ठीक झालं, पण या महिन्यात पगार नाही, सुट्ट्या खूप झाल्यामुळं.
चला, माझ्याकडे नाही टाइम. मी काय तुमच्या नोकरी काय बिनकामाची.
काय झालं?
काय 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 झालं? आमच्या मुलींचं बघा ना, लग्न झालेलं लगेच कळतं का तर तिच्या गळ्यात मंगळसूत्र असतं, कपाळाला सिंदूर असतो, हातात बांगड्या असतात, साडी घालायची, जोडे घालायचे. तसं मुलांचं काय फसू शकतात म्हणते, काय कस काय ओळखायचं, याचं लग्न झालंय बाबा, त्याचं झालंय बाबा. हम्म?
मुलांना काही घालायचीच गरज नाही बाई.
का?
मुलांच्या थोबाडावरूनच कळतं की याचं लग्न झालंय.
होय हो.
काय?
हे वाचून दाखवा बरं.
तू वाच ना, तुला येते ना इंग्लिश?
C L O S E U P.
हा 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 yes हा हा हा. काय होतं अर्थ?
दात घासायची पेन.
मित्रांनो, बायकोची स्टोरी मी पण लावू शकतो इंस्टाग्राम, फेसबुकला, पण ज्याचे आहे ना त्यांनी पाहिलं ना तो तर लय खाली, पण आता बायको सुद्धा लय आहे.
होय हो.
काय?
एक विचारायचंय.
आता काय विचारते?
पश्चाताप म्हणजे काय सांगा बरं. सांगा ना.
यो बाया, हे तर माझ्याकडेच बघत राहिले.
रुचिका.
काय?
ऐक ना, मागच्या वर्षी आम्ही मित्र पाऊस झाला की नदीचं पाणी पाहण्यासाठी नदी काठी जायचो.
हा का? मग काय त्यात एवढं?
आता या वर्षी आम्हाला टाइम नाही भेटला तर नदीचं पाणी आम्हाला शोधत शोधत पार घरापर्यंत. काय राव, या पावसाने नको नको गेलं.
क्या हुआ, कैसे हुआ, कब हुआ?
किसी दिन ये तमाशा मुस्कुरा कर हम भी देखेंगे।